राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयदशमी उत्सव छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला या विजयदशमीला शंभर वर्ष पूर्ण होत असून स्वाभाविकच त्याचा आनंद व उत्साह संपूर्ण स्वयंसेवकांमध्ये होता. उत्सवाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट श्री नितीनजी साळुंखे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की संघ कोणाचाही विरोध करत नाही, तर सर्वांना सोबत घेऊन काम करणे हे संघाची कार्यपद्धती आहे. समाजात समता, बंधुता, अखंडता निर्माण करण्यासाठी संघ अविरतपणे कार्यरत आहे. समरस व सुसंघटित समाजाच्या आधारावर भारताला परम वैभव संपन्न करणे हेच संघाचे उद्दिष्ट आहे. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे संजय आसाराम बोराडे उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर येथे जवळपास अकरा ठिकाणी संचलन झाले. गुरु गोविंद सिंग नगर, हनुमान नगर, संत रोहिदास नगर, श्रीकृष्ण नगर, विवेकानंद नगर, डॉक्टर हेडगेवार नगर, महेश नगर, चाणक्य नगर, श्रीराम नगर, पार्श्वनाथ नगर, हरसिद्धी नगर येथून संघाचे संघोष पथसंचलन निघाले. त्यानंतर शस्त्रपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावर्षी विजयादशमी उत्सवाचे प्रमुख कार्यक्रम पार्श्वनाथ नगर, हरिसिद्धी नगर आणि महेश नगर येथे आयोजित करण्यात आले होते. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट श्री नितीनजी साळुंखे पुढे म्हणाले की भारताची अखंडता आणि संप्रभुता कायम राहिली पाहिजे. संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांनी भारताच्या पारतंत्र्यात जाण्याचा अभ्यास केला होता. त्यांना असे लक्षात आले की येथील समाज आपले स्व विसरतो, म्हणूनच आपल्यावर वारंवार परकीय आक्रमण होतात. त्यामुळे समाजाला कायम स्वचा बोध करून देणे आणि स्वबोध गौरव असणे आवश्यक आहे. आपल्यातील भेदांचा गैरफायदा भारतविरोधी शक्तींनी कायम घेतला आहे. त्यामुळेच भारत कायम अखंड सार्वभौम राष्ट्र राहावे अशी संविधानकर्त्यांची इच्छा होती. म्हणूनच संविधानात न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि अखंडता या तत्वांचा समावेश करण्यात आला आहे. संघ सुरुवातीपासून याच तत्वावर कार्यरत आहे. येथील संपूर्ण समाज एक आहे, सर्वांचे पूजक एक आहेत आणि भारत हे प्राचीन हिंदू राष्ट्र आहे, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. ते पुढे म्हणाले की संघाने सांगितलेल्या पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवायचे आहे. आपल्या जीवनात स्वबोध, नागरिक कर्तव्य, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक समरसता या पाच गोष्टींचे अनुसरण करायचे आहे, असे ते यावेळी म्हणाले. या उत्सवाला मोठ्या संख्येने गणवेशधारी स्वयंसेवक तसेच नागरिक उपस्थित होते.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.